व्हेरी गुड. छान छान आहे तुमची थार, एकदम मस्त बर का.
माझ्या पप्पाने आणली.
तुझ्या पप्पांनी आणली.
बघा.
अगो बाई, किती छान छान कटिंग केली. तू कुठे चालला रेडी होऊन? कुठे चालला युनिफॉर्म घालून? आणि एवढीच घट्ट लागते, त्यानुसार मी टाकलं त्याच्यात शेंगदाण्याचं कूट. तर तुम्ही पण नक्की घरी एकदा ट्राय करून बघा.
नमस्कार तुमच्या.
हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण?
आणली आमची थार.
व्हेरी गुड. छान छान आहे तुमची थार, एकदम मस्त बर का.
माझ्या पप्पाने आणली.
तुझ्या पप्पांनी आणली.
बघा.
अगो बाई, किती छान छान कटिंग केली. तू कुठे चालला रेडी होऊन? कुठे चालला युनिफॉर्म घालून? कुठे चालला?
शुकुल्ला.
शुकुल्ला. अगं बाई, कसा शुकुल्ला जातो ले तू.
मी माझे बघतो.
माशा बघतोय. रडू नको हा, स्कूलमध्ये रडणार नाही ना? छान नाही आ ललतो खोतालदा. छान छान बैस हा. हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. बघू शकताय तुम्ही, आता वाजत आले 12:30. आता मी चालले परमला सोडायला आणि मला ना रोज ब्लॉग स्टार्टिंग करायला आता असाच उशीर होणार आहे. दररोज माझा ब्लॉग हा 12:30ला सुरू होईल. काय छी अशा नाही कळलो, कारण आहे ना आता शिवायची पण स्कूल स्टार्ट आहे. सकाळी सकाळी उठल्या उठल्या शिवायला आवरून त्याला सोडून आली. मग त्यानंतर पुन्हा परमचं आणि आता मला जायचं आहे शिवायची बुक्स घ्यायला. त्यामुळे आजचा दिवस खूप सारा गडबडीचा आहे, खूप सारा धावपळीचा आहे. काय?
आपण बाप्पाच्या सोबत जाऊ.
पप्पांसोबत नाही, मी सोडून देणार आहे तुला स्कूलला.
नाही.
हो. तर आता मला आज आहे ना काही परमजवळ थांबायला वेळच नाही आहे, कारण शिवायचे बुक्स घ्यायचे. ऑलरेडी खूप टाईम झालेला, त्यांनी फक्त 12 वाजेपर्यंत लिमिट दिली होती, पण मला जमलंच नाही. आणि परमचं आवरून निघायचं, पुन्हा स्कूल ॲडजस्ट करत करत खूप सारा टाईम होऊन जातो. मग आता मी त्यांना म्हणेल की मला आज प्लीज ॲडजस्ट करा आणि आज बुक्स देऊन द्या. हो ना पमा? पमा, तुझे काय दाखवतोय तू? I card आहे बघा, परमच्या I card किती सुंदर आहे ना. कोण आहे हा? परम आहे.
आमची थार आणली.
थार पण आहे.
We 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 we.
चल त्यांना सांग ब्लॉग.
कोणती निघाला?
See you.
आता स्वयंपाकाला लागायचं आहे मला, कारण आज खूप सारा उशीर झालेला आहे. बघू शकता घड्याळात वाजत आले 8. अजून माझा स्वयंपाकाचा पण पत्ता नाही आहे. एक दिवस लेट झालं ना की सगळं लेट लेटच होत जातं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेथीच्या भाजीची रेसिपी, की जी मला कमेंट होती की तुम्ही कशी भाजी बनवतात मला नक्की सांगा,
Mummy, मेथीची भाजी. ओ काका, ओ काका,
कसं बनवतात ते सांगा. तर त्याच्याकरता बनवायची आहे.
ओ काका.
इकडे बघा आमच्या पॉपी बघा, परम पॉपीला दाखवते बघ कशा बघतोय, बघा बघा पळून जाईल बघा आता. याचं नाव आहे, सांग रे परम, याचं नाव काय आहे?
पॉपी. मी कटिंग
किती वेळा कटिंग दाखवतो तुझी. या भाव याची कटिंग पाहून घ्या, पुढून मागून दाखवा. अगो बाई अगो बाई, दोन दोन भोवऱ्यावाला परम आहे आमचा.
आता कटिंग करायची ना. मम्मी, माझी किती आहे?
कटिंग केली असे नाही करू, तुला नाही आहे रे, तुला एकच आहे.
हाय मम्मी
तर परम मला बोलू देणार आहे का? तू आज स्कूलमध्ये काय केलं त्यांना सांग. जाऊ द्या, परम आहे ना असंच बॅड मॅनर्स करतोय. परमशी कट्टी घ्या.
पपी पपी टाको.
तू सांग काय केलं स्कूलमध्ये?
पपी टाको, पपी टाको.
पॉपी आहे बघ, पॉपी इथं आहे, दिसलं त्यांना. हा मला एक सांग, तू स्कूलमध्ये काय केलं
आज पण खेळलो.
अजून?
काली.
टीव्ही बघितला?
हा.
बापले माझ्या पलमने काय काय केलं, खेळला, टीव्ही पाहिला, अजून काय केला?
खेळलो.
चला मग आता ना मला करायचा आहे स्वयंपाक.
मम्मी, पारू आणि लक्ष्मी निवास मध्ये सेल चालू आहे.
काय रे? चला आता करून घेतो आम्ही पहिले स्वयंपाक आणि मग नंतर तुमच्याशी. असं कुठं शिकवून येतो रे स्कूलमध्ये? असं शिकवलं का करायला?
कसं ग?
आणि शिवाय आज स्कूलला गेलेला एवढा खेळला आहे की ते पाय कुठे कुठे कसे कसे टाकतोय. काही गरज होतं का एवढ्या उड्या मारायची की पाय दुखेपर्यंत?
अगं संगीत खुर्ची खेळत होतो.
आणि परम तू काय खेळला स्कूलमध्ये?
जोकर काय नाही चाला.
टीव्ही कोणी पाहिला? नमस्कार कर ना त्यांना.
जोकर काय नाही चाला.
झुके का निसाला
जोकर काय नाही चाला.
आगाऊ. चला उगीच ना टाइमपास होतोय, मलाही वेळ लागेल अजून. चला मग, आणि इथून पुढचा व्हिडिओ पूर्ण नीट बघा, त्याच्यामध्ये मी एक रेसिपी शेअर करते. तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये टाकली थोडीशी मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर टाकली त्याच्यात मिरची, कांदा ॲड केला त्याच्यात. हे थोडं शिजत आल्यावर लसूण ॲड करते. लसूण उशिरा टाकण्याचं कारण की जर आधीच तेलात टाकलं असतं ना तर लसूण आपला जळून गेला असता, म्हणून मिरची कांदा थोडं शिजलं त्याच्यानंतर लसूण ॲड करा. आता टाकू आपण थोडीशी हळद.
हळद टाकल्या गेल्यानंतर मग टाकते मी मेथी. मेथी तेलात परतवल्यानंतर त्यामध्ये टाकते पाणी. पाणी याच्यासाठी टाकते की आम्हाला पूर्ण कोरडी मेथी आवडत नाही, आहोंना थोडी रसा लागतो घट्टसा, त्यामुळे मला पाणी टाकावं लागतं. आणि मला आवडते कोरडी, पण त्यांना आवडते थोडीशी पातळ, त्याच्यामुळे मी आता पाणी टाकलं त्याच्यात. तर पाणी टाकून झाल्यानंतर चवीनुसार मीठ. आणि ही मेथी ना थोडी शिजत आली की त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं शेंगदाण्याचं कूट टाका तुमच्यानुसार. जर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर जास्त टाका आणि थोडंसंच घट्टपणा हवा असेल तर थोडंसं टाका. आणि आमच्याकडे थोडी ही पातळच मेथी खातात, त्याच्यामुळे मला शेंगदाण्याचं कूट ॲडच करावं लागतं. आणि जर तुम्ही कोरडी मेथी करत असाल तर शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी चालेल. तर मग आता थोडी शिजू द्या, शिजल्यावर आपण शेंगदाण्याचं कूट टाकू. पण माझ्या लक्षात राहतं का नाही ब्लॉग घ्यायचा, व्हिडिओ घ्यायचा, म्हणून मी तुम्हाला आधीच सांगून दिले. कारण साधी मेथीची भाजी टाकायला मला 5 मिनटं लागले असते, पण आता खरंच तुम्ही बघू शकता, हे बघा किती वाजत आले, 5, 8:15, 5. कारण एकटीनेच मोबाईल धरायचा, एकटीनेच शूट करायचं, प्रत्येक गोष्ट दाखवायचं, त्याच्यामुळे ना खूप लेट होऊन जातं. चला आता मी करून घेते स्वयंपाक. हे बघा, ही आहे फायनल मेथीची भाजी. म्हणजे आम्हाला एवढाच रस्सा आणि एवढीच घट्ट लागते, त्यानुसार मी टाकलं त्याच्यात शेंगदाण्याचं कूट. तर तुम्ही पण नक्की घरी एकदा ट्राय करून बघा. चला, झाला माझा स्वयंपाक फायनली. आणि भाजी तुम्हाला दाखवली मी, आम्हाला तेवढीच घट्ट आणि तशीच पातळ लागते म्हणून मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलंय. तर तुम्हाला जसं लागेल ना प्रमाण तसं तुम्ही शेंगदाण्याचं कूट त्याच्यात ॲड करा. काय बोलायचं हो काका तुम्हाला?
बघा, आमची गाडी आणली.
तुम्ही ती गाली काल दाखवली काका, तुम्ही दाखवली काल.
याच्यात गाडी पण भरू शकतो. किती जले.
किती जिओले. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते नक्की सांगा. म्हणजे नॉर्मल आहे की भाजी बनवणं दाखवलं, पण होती कमेंट त्यांना कधीची पाहिजे होती की तुम्ही कशी बनवतात, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ केला, नाहीतर मी व्हिडिओ तो केला नसता. शिवाय टीव्हीचा आवाज कमी कर रे बेटा, याच्यात येतोय थोडा ऐकायला. तर आता काय आहे याच्याच मध्ये मध्ये येतं.
हे बघा.
बोला, हे काय आहे? ही कोणती गाडी आहे?
ले.
आ ट्रेन नाही, ट्रॅक्टर.
ले.
काय म्हणतो तू?
ट्रॅक्टर. परमकडे ना अशी कोणतीच गाडी नाहीये की जी परमकडे नाहीये. परमकडे ॲम्ब्युलन्स आहे, JCB आहे, अजून काय काय रे, थार आहे, अजून खूप साऱ्या गाड्या आहे. आता ते त्या दिवशी घेतलंय ते कंटेनर.
कंटेनर.
परमला इतकं वेड आहे ना गाड्यांचं की तुम्ही त्याला कितीही गाड्या द्या, तो कधी नाही म्हणणारच नाही.
माझी थाल.
ओ बापले, तुझी थाल खूप
V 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
अशी करते. आता आहे ना परम जाईल लवकर झोपून, त्यापेक्षा आहे ना परमला मला आता पहिले जेवूच घालावं लागेल.
परमने मीठ झोपून जाईल. परमने मीठ झोपून जाईल.
हे बघा माझं लहान बाळ पा इकडे. तू पण जेवून घे ना बाप्पा. हा का रे शिवाय,
मी पण जातो.
तू स्कूलमध्ये टिफिन आंटीने खाऊ घातला का तुला?
काय दिलं होतं?
टिफिन आंटीने खाऊ घातला?
काय दिलं होतं ग? मी पण गेले ना. मम्मी, काय दिलं होतं?
लवा खाल्ला त्याने, लवा आहे ना ले. का रे परम, आंटीने ए खालचं उचलून खायचं, फेक बॅड मॅनर्स.
जी.
तर तो म्हणतो की आज आंटीने नव्हतं खाऊ घातलं, मी माझ्या हाताने खाल्लं.
काय झाली पाडू
हो का रे परम, तुझ्या हाताने खाल्लं तू?
एनी माझ्या हाताने.
इकडे बघून सांग ना, आंटींनी खाऊ नाही घातलं?
नाही.
काय म्हटलं आंटी?
एकच खाल्ली, एकच.
आ एकच घास खाल्ला का बरं? अरे रिमोट दे ना, थोडा आवाज कमी कर, मी तेव्हाच बोलली तुला. शिवाय सगळा त्याच्यामध्ये आवाज येतोय.
अंदर
हे ना शिवायला एक गोष्ट कधी मी सांगितली आणि शिवायने कधी ऐकली, असं कधी होईल काय माहिती.
होईल.
हा जाऊ द्या, काय घरोघरी कहाणी का रे, सगळ्यांची पोरं असेच, सगळ्यांचे असेच आहेत का तुमच्यासारखे? हसतोय पण माकड्या लय आगाव आहे. उद्या सकाळी स्कूल आहे भाऊ, कळलं ना? लवकर खायचंय, प्यायचंय आणि झोपायचंय.
मी त्या असेंब्ली होते त्यावेळेसच मारत होतो,
असेंब्ली झाली का परम?
लेक्चर देत होते.
हा आणि ना आज एक नवीन गोष्ट केली मी. काय केलं, परम आज स्कूलमध्ये झोपला नाही. का नाही झोपला माहिती का? माहिती का शिवाय का नाही झोपला? पमा इकडे बघून सांग, तू स्कूलमध्ये झोपला नाही ना?
नाही.
झोपला नाही ना?
आमची काय?
मी काय केलं आज 9:30 9:45लाच आहे ना परमला पुन्हा झोपवून दिलं. आणि त्याला म्हणजे पोलीस काकांची भीती वाटते ना, त्याला पोलीस काकांचा धाक देऊन देऊन त्याला झोपवलं. म्हणजे तो जवळपास झोपला 9:45ला, तर डायरेक्ट उठला 12 वाजता. शिवाय 12 वाजता उठला आणि लगेच त्याला थोडंफार खाऊ घातलं आणि स्कूलला नेलं. मग स्कूलला नेल्यामुळे झोप एवढी झालेली होती ना की तो स्कूलमध्ये झोपलाच नाही. पाहिली की शिवाय माझी आयडिया?
<laughs> आणि म्हणून तो आज एवढा तुमच्या समोर फ्रेश दिसतोय, नाही तर त्याचे डोळे लगेच पाणावता आणि लगेच भाऊला झोप लागायला लागते. अरे गप्प बसा ना 2 मिनिटं. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आजचा ब्लॉग परम एंड करणार आहे. परम उठ बरं, इकडे ये.
आणि आजच करलो.
नाही असं बॅड बॅड दिसतं, ते म्हणतात आम्हाला परम असं छान छान दिसला पाहिजे. चल, कोणाला चॉकलेट देणार आहे?
आणि
मी तुला चॉकलेट देऊ ना? हां, याला नको ना, जाऊ दे मग, शिवायच एंड करेल आजचा ब्लॉग.
दे नाही.
उठ लवकर.
दे चॉकलेट.
हे बघ कसा लोळतोय पा गाढव. परम असं म्हण, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
आणि
सबस्क्राईब करा नाही, व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा आणि कमेंट करा.
कमेंट करा.
बाय
नुसता शॉर्टकट आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
<laughs> त्याला बाय सी यूच म्हणायचं असतं. हा तर एक नुसता आळस देतोय पक्का. चला तर मग bye, good night.
Bye, good night.
असं नाही, नीट अवतारात नाही तर मग जाऊ दे. चल कर, बाय.